नापणे येथील बारमाही धबधब्यावर बांधण्यात आलेल्या काचेच्या पुलावर रविवारी पर्यटकांची तुफान गर्दी झाली होती. धबधब्याचं नयनरम्य दृश्य अनेकांच्या मनाला भावलं. वैभववाडी तालुक्यातील नापणे येथील बारमाही धबधब्यावर नव्याण्णव लाख त्रेसष्ट हजार रुपये खर्चून सिंधुरत्न योजनेतून काचेचा पूल बांधण्यात आलाय, जो महाराष्ट्र राज्यातील पहिला काचेचा पूल ठरलाय. मागील आठवड्यात या पुलाचं पालकमंत्री नितेश राणेंच्या हस्ते लोकार्पण झालं. यानंतर आलेल्या पहिल्या विकेंडला पर्यटकांनी मोठी गर्दी केली होती. या ठिकाणी आजपर्यंतची उच्चांकी गर्दी झाली होती. राज्यातील विविध भागातून मोठ्या संख्येनं पर्यटक या ठिकाणी आले होते. त्यांनी काचेच्या पुलावरून धबधब्याचं विहंगम दृश्य अनुभवलं. पर्यटकांच्या सुरक्षेच्या दृष्टीनं या ठिकाणी पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. तसंच एकाच वेळी पंचवीस जणांना पुलावर जाण्याची परवानगी देण्यात येते. सकाळी दहा ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत हा पूल पर्यटकांसाठी खुला ठेवण्यात आलाय. पर्यटकांची वाढती गर्दी पाहता इतर सुविधांची व्यवस्था होणं गरजेचं आहे.
आम्ही नापणे धबधब्यावर आलो. छान आहे बघायला, काचेचा पूल आहे, सुंदर आहे आणि आज रविवार असून भरपूर गर्दी आहे. भारी आहे, छान वाटलं बघायला, एन्जॉय केला आम्ही सगळ्यांनी. आम्ही सहकुटुंब परिवार आलो, मस्त वाटलं बघायला.
हॅलो, सिंधुदुर्गामध्ये ना पालकमंत्री नितेश राणे यांनी अ, ना काचेचं पूल बांधल्याबद्दल आम्ही खरोखर कोकणवासी त्यांचे आभार मानतो, कारण या कोकणामध्ये पर्यटकांना येण्यासाठी एक सुंदर वाव मिळाल्याबद्दल खरंच पालकमंत्र्यांचे आभार मानतो. छान वाटतं या ठिकाणी. अजून या ठिकाणी पर्यटकांची सोय झाल्या तर असंच आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याची प्रगती होईल. ते केंद्रबिंदू ठरेल.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.